कधीपासून सुरुवात होणार आहे?
हे बघा, आमची संयोजन समिती एक दोन दिवसात आज उद्या निर्णय घेईल आणि संयोजन समितीच्या थोडंसं खाली संयोजन समितीच्या निर्णयानुसार आम्ही आंदोलनाला बसू.
वडीगोद्रीतून पुन्हा उपोषण सुरू करणार.
हा, ते ठरल ठरल आज उद्याच ठरेल. विषय असा आहे की या शासनाला खरं तर आम्हाला कोणतरी माणूस उपोषणाला बसतोय म्हणून आम्हाला बसायची इच्छा नाही. आम्ही कायद्याची संविधानाची भाषा बोलणारी माणसं आहोत, आम्ही शोषित वंचित माणसं आहोत. पण या सरकारला फक्त आंदोलनाची भाषा समजत असेल तर आम्ही थोडंसं आऊट ऑफ जाऊन आम्ही प्रति आंदोलन करण्याच्या मानसिकतेमध्ये सध्या आहोत आणि एक दोन दिवसामध्ये आम्ही ते जाहीर करू.
मंगेश ससने पुण्याहून येऊन अंतरवालीच्या वेशीत उपोषणाला बसले जरांगेच्या विरोधात.
हे बघा, आंदोलन करायला प्रत्येकाला अधिकार आहे, त्यामुळे कोण आंदोलन करते त्याच्यावर आपण काय प्रतिक्रिया देणार, आंदोलनकर्त्याला शुभेच्छा देणार. त्यामुळं हां
सर, काय आहे की हैदराबाद, सातारा, हैदराबाद ही जी संस्थानं आहेत यानुसार गॅझेट लागू करावं असं जरांगेंचं म्हणणं आहे. यावर मुख्यमंत्र्यांनी पॉझिटिव्ह रिस्पॉन्स दिला आहे आणि त्यांनी सांगितलं की शुक्रे समिती जी आहे ती यावर काम करते आहे आणि जर सगळे सोयऱ्यांचं जे गॅझेट आहे ते जर लागू झालं तर काय भूमिका असेल?
बघा, गॅजेट कधीच आहे, गॅजेट किती सालचं आहे कोणी सांगू शकेल का? मुख्यमंत्री महोदय, तुम्हाला माहिती आहे का गॅजेट कधीच आहे? गॅजेट हे स्वातंत्र्यपूर्व कालखंडातलं आहे. मग स्वातंत्र्यपूर्व कालखंडातले पुरावे ग्राह्य धरले जाणार असतील तर मग महाराष्ट्रामधल्या vjnt अ प्रवर्गाला पहिल्यांदा एस टीचं रिझर्वेशन द्यावं लागेल, vjnt ब प्रवर्गाला एस सी एस टीचं रिझर्वेशन द्यावं लागेल, धनगर समाजाला एस टीचं आरक्षण द्यावं लागेल. तुम्हाला गॅजेटच बघायचं आहे ना निजामांचं वगैरे. त्या सगळ्या ओबीसीमधल्या ज्या जाती आहेत, बलुत्या आलुत्यामधल्या जाती आहेत, परीट जात आहे, नाभिक जात आहे, हे सगळे एस सी एस टीमध्ये शिफ्ट होतील. मुख्यमंत्री महोदय, तुमचा नॉलेजचा आवाका काढणं, मी कार्यकर्ता आहे पण थोडंसं मला कळतंय म्हणून बोलतोय. गॅजेटच काढायचं ना तर आमच्या ओबीसीमधल्या सगळ्या जाती, जवळजवळ सगळ्या जाती ह्या शेड्यूल ट्राईब शेड्यूल कास्टमध्ये शिफ्ट होतील. करायच्याच असतील तर लवकर करा.
छगन भुजबळ असतील, प्रकाश आंबेडकर असतील, हे धनगरांना एस टीतून आरक्षण द्यावं अशी काही प्रमुख ठोस भूमिका घेताना दिसत नाही.
अरे धनगर ओबीसीमध्ये येत नाहीत का? आत्ता आमच्या ताटातलं मुख्यमंत्र्याच्या एक्झर्शनद्वारे, जी आरद्वारे जर ओबीसीचं आरक्षण जाणार असेल, त्या सत्तावीस टक्के ओबीसी रिझर्वेशनमध्ये साडेतीन टक्के रिझर्वेशन धनगर समाजाचं आहे. सगळ्यात मोठा हिस्सा बाय फॉरगेट करणारा maharashtra आहे आणि साडेतीन टक्के रिझर्वेशन घेणारा धनगर समाज, त्या धनगर समाजानं ओबीसीचं आरक्षण टिकवायचं का नाही टिकवायचं?
त्यामुळे प्रायोरिटी ठरली पाहिजे ना. एस टीची लढाई निश्चित आहे ना. धनगरांच्या पोरांच्या मनामध्ये संभ्रम निर्माण केलाय ना शरदचंद्रजी पवारांनी आणि जरांगेंनी. एस टीची लढाई आमची चार पिढ्यांची आहे, पण आमच्या ताटातला, अरे तुम्ही आम्हाला सूटबूट देणार आहात, स्लॅबचा बंगला देणार आहात, म्हणून आमचं झोपडं तुम्ही ताब्यात घेणार का? आमच्या अंगावरचे कपडे काढून घेणार का तुम्ही? आणि धनगरांनी द्यायची का काढून? अरे पोरं शिक्षण नोकऱ्यामध्ये ॲडमिशन घेत आहेत, नोकऱ्या लागत आहेत. धनगरांच्या पोरांच्या मनामध्ये संभ्रम निश्चित आहे की आपली एस टीची लढाई आणि ओबीसी. अरे ओबीसीमध्ये साडेतीन टक्के धनगर धनगर रिझर्वेशन फॉलो करतो. धनगराची पण जबाबदारी आहे ना ओबीसीचं आरक्षण टिकलं पाहिजे म्हणून. मी जबाबदारीनं बोलतोय, संविधानाची भाषा बोलतोय, वास्तवाची भाषा बोलतोय. मला भूलथापा देता येतील ना, चला तुम्हाला एस टी मिळवून देतो. कोण देणार आहे, कधी देणार आहे, किती दिवसात देणार आहे, त्याचा लिगल आस्पेक्ट काय, मुख्यमंत्र्याला जी आर काढता येतो का मुळात? काल परवा एक मी मीडियाद्वारे हसू आलं मला, या मुख्यमंत्र्यांचा हसू येत राव की धनगरांना काय एस टीचं जी आर काढणार म्हणे. कुणी अधिकार दिला मुख्यमंत्र्यांना एस टीचं जी आर काढायचा? संसदेचे अधिकार मुख्यमंत्र्यांना दिले का? या राष्ट्रपतींचे अधिकार, आर जी आयचे अधिकार ह्या मुख्यमंत्र्यांना दिले का? अरे मुख्यमंत्र्यांनी जे तो जी आर काढावाच, स्वागत करेन लक्ष्मण हाके. पण तुम्हाला दिले दिला कोणी अधिकार असा जी आर काढायचा? संसदेचे हक्क ह्या मुख्यमंत्र्याकडे शिफ्ट झाले की काय? काय चाललंय राव या महाराष्ट्रामध्ये? एवढी सुमार दर्जाची माणसं मुख्यमंत्री पदावर, संविधानिक पदावर, लोकनियुक्त सरकार, बारा तेरा करोड जनतेच्या दायित्वाची शपथ घेतलेला मुख्यमंत्री एका जातीला रेड कार्पेट घालतो आणि दुसऱ्या जातीचं entertainment करतो. लाज नसावी एवढी छोटीशी. आणि त्यांच्या रांगेमध्ये पृथ्वीराज बाबा चव्हाण जरांगेला जाऊन भेटतात, शरदचंद्रजी पवार जरांगेला जाऊन भेटतात, अशोक चव्हाण जरांगेला जाऊन भेटतात, उद्धवजी ठाकरे जरांगेला जाऊन भेटतात आणि ओबीसीच्या एकाही माणसाला भेटावं वाटत नाही. लाज वाटते हो या या आजी माजी मुख्यमंत्र्यांची. ओबीसीच्या मतांचा अधिकार काढून घेतला, मी कायम बोलतो या गोष्टी. असे मुख्यमंत्री महाराष्ट्राला लाभलेत की फुले शाहू आंबेडकरांचा विचार, समतेचं राज्य पायदळी तोडवण्याचं काम या मराठा पुढाऱ्यांकडून चालू आहे. त्यांना त्यांच्या जातीचं पडलंय, स्वजातीय आंदोलनांना ते एंटरटेन करतात, पण ओबीसीच्या माणसांकडे दुर्लक्ष करतात.
मराठा आणि कुणबीमध्ये साम्य नाही असं तुम्ही म्हणाला होता, आता त्यावर नरहरी झिरवाळ असं म्हणतायत की धनगर आणि आदिवासीमध्ये देखील साम्य नाहीये.
येस, हा झिरवळांना अधिकार दिला. स्टेट बॅकवर्ड कमिशन आहे किंवा एस टी कमिशन आहे, ह्या आमदारांना सोम्या गोम्यांना कुणी अधिकार दिला की कोण कुणाचं साम्य शोधायचा? संविधानिक संस्था आहेत ना या भारत देशामध्ये, या संविधानिक संस्थांकडे द्या ना, ते ठरवतील ना त्या संविधानिक संस्था कुणाच्यात काय साम्य आहे आणि कुणाच्यात काय हे हे फॉलो करू शकत नाही. मराठा समाजाच्या आत्तापर्यंत चार राज्य मागासवर्ग आयोगानं सामाजिक मागासले पण नाकारलंय, तो त्यांचा अधिकार आहे. ह्या झिरवळ्याला कोणी दिला अधिकार की कोण कुणासारखं वागतो? ये म्हणावं आमने सामने.
खरं तर हा हा विषय आत्ताचा नाही, हा विषय आत्ताचा असा आहे की ओबीसीचं आरक्षण इकडं हिसकावून घेण्याचा डाव, धनगरांना ओबीसीच्या आंदोलनामधनं बाजूला काढायचं, ओबीसीची चळवळ गलितगात्र करायची आणि मराठ्यांना आरक्षण देऊन ओबीसीच्या आरक्षणाची चौकट उद्ध्वस्त करण्याचं काम या महाराष्ट्रातल्या आजी माजी मुख्यमंत्र्याकडून होत आहे.
आता जरांगे पाटलांनी निवडणुकीची तयारी सुरू केली आहे, तशी चाचपणी केली आहे त्यांनी राज्यामध्ये. तुम्ही सुद्धा आता म्हणजे तशा पद्धतीनं काही वाटचाल करता आहात का, माढामधून लढणार आहात का वगैरे?
नाही, आम्ही लढणार नाही आहोत, पण आमचं म्हणणं एक आहे, आम्ही कुणाला निवडून द्यायचं करू जाहीर, पण आम्ही कुणाला पाडायचं हे मात्र ठरवलं आहे. आणि जरांगे तुम्ही दोनशे अठ्ठ्याऐंशी सोडा, तुम्ही घनसावंगीचा पहिला उमेदवार जाहीर करा, दुसरा उमेदवार कर्जत जामखेडचा करा, तिसरा उमेदवार कवठे महांकाळचा करा, चौथा उमेदवार परभणीमधला एखादा करा, नांदेडमधला एखादा करा. करा ना जरांगे, तुम्ही उमेदवारी जाहीर करा.